सरपंच हत्या प्रकरणात पोलीस निरीक्षकांना पाठवले सक्तीच्या रजेवर. नेमके काय घडले? नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधात शुक्रवारी जिल्हाभरात कडकडीत बंद पाळण्यात आला. सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारलेल्या या बंदमध्ये सर्व समाजांनी आणि राजकीय सामाजिक संघटनांनी सहभाग नोंदवला. बीडसह इतर शहरांमध्ये सकाळी रॅली काढण्यात आली. तसेच व्यापाऱ्यांनी दुकाने बंद ठेवले. शाळा महाविद्यालयेही बंद ठेवली होती. दिवसभरात हा बंद शांततेत पाळला होता. दरम्यान या प्रकरणात आरोप असलेले केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवले आहे. त्यांचा अतिरिक्त पदभार अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे. आज ते पदभार स्वीकारणार आहेत. विशेष म्हणजे महाजन यांच्यावर निलंबनाची कारवाईही होणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे यांच्यासह सात जणांचा सहभाग आढळला आहे. यातील तीन आरोपी पोलिसांनी पकडले आहेत, परंतु चार आरोपी अजूनही मोकाटच आहेत. तसेच या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवरही संशय व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना निलंबितही करण्यात आले होते. असे असले तरी या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात होता. कायदा व सुव्यवस्थेबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याच घटनेच्या निषेधात आणि या प्रकरणातील फरार आरोपींना अटक करावी, या प्रकरणाच्या मागचा मास्टरमाइंड शोधावा, यातील आरोपींना कठोर शासन करावे, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे यासारख्या विविध मागण्यांसाठी शुक्रवारी जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती.